नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. ईपीएफ वर आता मिळेल आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगे कडून. सरकारने कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह म्हणजे पी एफ निधारवर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर देण्यास मंजुरी दिलेली आहे. या ई पी एफ व्याजदराचा लाभ सात कोटीहून अधिक सदस्यांच्या खात्यामध्ये वार्षिक व्याज जमा केले जाणार आहे. कामगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी झालेल्या ईपीएफच्या बैठकीत आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी म्हणजे ई पी एफ ठेवीवरील व्याजदर आधीच्या वर्षाप्रमाणे आठ पॉईंट पंचवीस टक्के ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा व्याजदर अर्थ मंत्रालयाच्या सहमतीसाठी पाठवण्यात आलेला होता. अर्थमंत्र्याने दोन हजार चोवीस पंचवीस साठी ई पी एफ वरील आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराला सहमती दिलेली असून कामगार मंत्रालयाने याबाबत गुरुवारी ई पी एफला पत्र पाठविलेले आहे, अशी माहिती कामगार मंत्रालयाकडून एका अधिकाऱ्याकडून. ई पी एफ ओ कर्मचारी सदस्यांना निश्चित उत्पन्न देणाऱ्या गुंतवणुकीच्या अन्य साधनाच्या तुलनेत ई पी एफ कडून अधिक व स्थिर परतावा दिला जातो. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांनी या गुंतवणुकीला पसंती असते. ई पी एफ वरील दोन हजार तेरा दोन हजार पंधरा साली या ई पी एफ वर आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजदर दिले जात होते, तर दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा या काळामध्ये आठ पॉईंट ऐंशी टक्के व्याजदर दिले जात होते. दोन हजार सोळा ते दोन हजार सतरामध्ये आठ पॉईंट पासष्ट टक्के म्हणजे कमी केल्या गेले, तर दोन हजार सतरा अठरामध्ये आठ पॉईंट पंचावन्न टक्के दिल्या गेले. दोन हजार अठरा ते एकोणीसमध्ये आठ पॉईंट पासष्ट, तर दोन हजार एकोणीस दोन हजार वीसमध्ये आठ पॉईंट पन्नास टक्के हे व्याजदर दिले गेले. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस आठ पॉईंट पन्नास ते दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसमध्ये एकदम कमी चाळीस टक्के कमी झाले, तर दोन आठ पॉईंट दहा दिले गेले. दोन हजार बावीस तेवीसमध्ये आठ पॉईंट पंधरा, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आठ पॉईंट पंचवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आठ पॉईंट पंचवीस हा व्याजदर कायम ठेवण्यात आलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.